रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल.
मित्र आणि शिक्षकांना मी नमस्कार करते आणि आज मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद. मी आज माझा प्रवास तुम्हाला इथे सांगते. माझं शिक्षण लहानपणी भिवंडीमध्ये झालेलं आहे. माझे मम्मी पप्पा इकडचेच आहेत, बोधेगावचे. त्यांनी आजी बाबाकडे आम्हाला ठेवलेलं. तर दहावीपर्यंत माझं शिक्षण भिवंडीमध्ये झालं. त्यानंतर मी कम्प्युटर इंजिनिअरिंग कंप्लीट केली भारती विद्यापीठमधून पुण्यामध्ये. आणि इंजिनिअरिंग करतानाच मी जेव्हा थर्ड इयरला होते तेव्हा लॉकडाऊन लागला आणि तेव्हाच मनामध्ये होतं की काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी वेगळं करायचं आहे. जॉब तर सगळेच करतात, तर मनामध्ये हमेशापासून होतं की काहीतरी वेगळं करायचं आहे. मग लॉकडाऊनमध्ये माझा भाऊ तेव्हा राज्यसेवाची तयारी करत होता, तर तेव्हा त्याचे बुक्स मी बघितले आणि ते रीड केले मी. तर मी सायन्स बॅकग्राऊंडमधून येते, त्यामुळे माझं जे सगळं सब्जेक्ट्स रिलेटेड होते, फिजिक्स, केमिस्ट्री, सायन्स, तेच बॅकग्राऊंड होता माझा. आणि इथे राज्यसेवेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री ह्यासोबत पण हिस्ट्री, जॉग्रफी असे सब्जेक्ट्स असतात. तर मग ते वाचले मी, मला ते इंटरेस्टिंग वाटले. मग म्हणलं की आपण तयारी करू. मग 2021मध्ये माझी इंजिनिअरिंग कंप्लीट झाली. इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यावर जून 2021मध्ये मी क्लास लावले आणि हे सगळं मी ऑनलाईन केलं आणि सगळं घरी राहून केलं. तर असं कधीच विचार नका करू की आपण ग्रामीण भागातून येतो का आपल्याकडे सुविधा नाही आहेत, असं काहीच नाही आहे. मी सगळं जे काही केलं ते मी घरी राहूनच केलेलं आहे. तर मी क्लासेस जॉईन केले आणि मग अभ्यासाची तयारी केली. पूर्ण एक वर्ष अभ्यासाला द्यावा लागतो, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे. भरपूर लाखोमध्ये लोक फॉर्म भरतात आणि काही 500-600 लोक जे आहे ते सिलेक्ट करतात ॲट the end. तर त्याच्यामुळे कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि ते मला माहीत होतं आधीपासून की कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि जे काही करणार आहे मी ते मला पूर्ण ध्येयाने करावं लागेल. तर मी 21मध्ये पूर्ण एक वर्ष मी अभ्यासाला दिला आणि 2022मध्ये मी एक्झाम दिली. तर एक्झाम मी 22मध्ये दिली आणि रिझल्ट 24मध्ये आला. तर MPSCच्या रिझल्टमध्ये खूप गॅप पडतो, भरपूर टाईम नंतर रिझल्ट येतात. त्याच्यामुळे पेशन्स खूप जरुरी आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट जे आहे ते पेशन्स आहे. पेशन्स असणं खूप इम्पॉर्टंट आहे. मी 2022मध्ये प्रिलिम्स दिली, त्याचा रिझल्ट 2023मध्ये आला. त्याच्यानंतर मेन्स झाली. मग त्याच्यामुळे त्या एक वर्षाच्या पिरियडमध्ये पेशन्स राहणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यासोबत अभ्यासाची लय जी आहे ती तुटली नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी खूप स्ट्रॉंग माइंड ठेवावा लागतो, खूप पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवावं लागते. तर मी पूर्ण जो पिरियड होता त्याच्यामध्ये मी परत सरळ सेवेसाठी अभ्यास केला, त्याची एक्झाम दिली आणि ती 2023मध्ये झाली. मग प्रिलिम्स झाल्यानंतर मी मेन्सचा अभ्यास केला. मेन्स नोव्हेंबर 2023मध्ये झाली. मग मेन्स झाल्यावर कळालं की ते पण क्लिअर होत आहे. मग त्याच्यानंतर PSIसाठी ग्राउंड असतो. तर मग ग्राउंडसाठी मी कधी ग्राउंडवर गेलेली नाही, मी कधी पळलेली नाही, कधी गोळा फेकलेला नाही, कधी लॉंग जम्प केलेली नाही. हे इव्हेंट्स मला माहीतच नाही. गोळा फेक, लॉंग जम्प हे इव्हेंट्स काय आहेत हेच माहीत नव्हतं मला. आणि ते स्क्रॅचपासून स्टार्ट करणं आणि ते पण 3-4 महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये ते अचीव करणं ते खूप अवघड होतं. मला अभ्यासापेक्षा ग्राउंडमध्ये जास्त डिफिकल्टी झालेली. तर मग इथे ग्राउंडसाठी सगळे म्हणत होते की औरंगाबादला जा, पुण्याला जा, कुठेतरी अकॅडमीला जा. पण मी म्हणलं नाही, जे काय करायचं ते घरी राहूनच करायचं आहे मला. मग पप्पांनी माझ्या घरामागे ग्राउंड बनवून घेतलं आणि तिथे मी प्रॅक्टिस करायचे. तिथे मी गोळा फेकची प्रॅक्टिस केली, लॉंग जम्पची प्रॅक्टिस केली, रनिंगची प्रॅक्टिस केली. आणि रनिंग कधी केलेली नव्हती, त्याच्यामुळे सारखं मला इंजुरी होत होती, कधी अँकलला तर कधी थायला, कुठे ना कुठे इंजुरी होत होती. आणि जेव्हा ग्राउंडला 15 दिवस होते तेव्हा डॉक्टरकडे गेलेली मी, तेव्हा त्यांनी सांगितलं मला की जर तुम्ही आणखीन पळताल तर तुमचा पाय फ्रॅक्चर होईल, तर तुम्ही आता रेस्ट करा आणि जे काही आहे तुम्ही डिरेक्टली ग्राउंडवर जाऊन पळा. म्हणलं ठीक आहे, आता बघू जे काय होतंय ते होईल. कारण की तेव्हाच 2023चा पण PSIचा रिझल्ट आला, त्याच्यामध्ये पण मेन्स माझं क्लिअर झालं. मग म्हणलं की ठीक आहे, जर 22मध्ये नाही झालं तर आपण 23मध्ये ट्राय करू. मग ग्राउंडसाठी गेले मी, जून 2023मध्ये माझं ग्राउंड होतं. मी ग्राउंडसाठी गेले आणि तिथे मी फक्त एवढंच डिसाईड केलेलं की आज जे काय करायचं आहे आपलं बेस्ट द्यायचं आहे आणि जे होईल ते होईल, रिझल्ट डझंट मॅटर, मी माझं बेस्ट द्यायचं आहे. आणि त्याच दिवशी रिझल्ट कळतो आणि माझं ग्राउंड झालं क्लिअर. तर मग ग्राउंड क्लिअर झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप असतं इंटरव्ह्यू. मग इंटरव्ह्यूसाठी तयारी करण्यासाठी मी इथूनच तयारी केली. फक्त जे मॉक इंटरव्ह्यूज वगैरे असतात त्याच्यासाठी मी पुण्याला गेले, मॉक इंटरव्ह्यूज वगैरे दिले, ते पण चांगले गेले. आणि मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यू झाला माझा, जुलैमध्ये इंटरव्ह्यू झाला आणि आता 1 ऑगस्टला रिझल्ट आला. तर त्याच्यामध्ये one of the highest marks मला भेटलेले आहेत इंटरव्ह्यूजमध्ये. आणि हा जो MPSCचा प्रवास आहे ना, हा खूप पेशन्स लागतो तुम्हाला एकतर, आणि जे कॉम्पिटिशन आहे ते कळणं खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कुणासोबत कम्पीट करणार आहे. आणि कधी स्वतःला कधीच कमी नाही समजलं पाहिजे की मी इथे राहतो, मी तिथे राहतो, माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, असं काहीच नाही आहे. सगळं काही आहे तुमच्याकडे, सगळं काही अवेलेबल आहे, सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे. तर असं काहीच नाही आहे की तुम्हाला इकडेच जावं लागेल का तिकडेच जावं लागेल अभ्यास करण्यासाठी, असं काही नाही आहे. मी स्वतः इथे घरी राहून केलेलं आहे, तर तुम्हीही करू शकता. आणि मी काय खूप हुशार नव्हते, काही नव्हते, मी स्कूलमध्ये बिलो ॲव्हरेज स्टुडंट होते. त्याच्यानंतर आठवी नववी नंतर मी जरा अभ्यासावर ध्यान द्यायला लागले. तेव्हापासून माझं जे आहे एज्युकेशनमध्ये इंटरेस्ट वाढत गेला आणि जे प्रोग्रेस आहे ते होत गेली. ते there is a saying in English की हार्डवर्क बीट्स टॅलेंट. तर ते हमेशा अप्लाय होतं, कुठेही अप्लाय होतं ते, की तुम्ही टॅलेंटेड असणं हे इम्पॉर्टंट नाही, तुम्ही किती हार्डवर्क करतात हे इम्पॉर्टंट आहे. असतात टॅलेंटेड स्टुडंटही असतात, असं नाही आहे की टॅलेंटेड स्टुडंट्स नसतात, पण त्याचा मिनिंग हे नाही आहे की तुम्ही काय नाही करू शकत. तुम्ही जर हार्डवर्क केला, तुम्ही जर कन्सिस्टन्सी ठेवली तर सगळं काही पॉसिबल आहे. तुम्ही इथे राहून सगळं काही अचीव करू शकता. तर तुमच्याकडे काही नाही आहे असं काहीच नाही. Impossible is nothing. सरही बोलले, इम्पॉसिबल असं काहीच नसतं. जे काही असतं ते तुमच्या माइंडमध्ये असतं. It is at the back of your mind की माझ्याकडे सुविधा अवेलेबल नाही आहे किंवा माझ्याकडे पुस्तक नाही आहे, माझी परिस्थिती नाही आहे, हे नाही आहे, ते सगळं at the back of your mind आहे. आणि ते ना जर तुम्ही असंच निगेटिव्ह विचार करत राहताल तर ते हमेशा तुम्हाला जे आहे ते खाली ओढत राहणार. तर ते निगेटिव्ह थिंकिंग जे आहे ते बाजूला ठेवा, ऑप्टिमिस्टिक बना. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे रिसोर्सेस त्याचा भरपूर फायदा घ्या. आणि इंटरनेट तर आहेच अवेलेबल, सगळ्यांकडे आहे इंटरनेट, यूट्यूब आहे सगळ्यांकडे, सगळे तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता, तुम्हाला काय करायचं आहे, काय पाहिजे, सगळं तुम्ही बघू शकता. MPSCमध्ये तीन स्टेजेस असतात, एक प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. आणि प्रत्येक स्टेज नंतर काही काही महिन्यांचा गॅप असतो, तर त्या महिन्यांमध्ये तुम्हाला पेशंट राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. रिझल्ट कधी येतो कधी नाही येत, त्याचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये नाही, तुमच्या हातामध्ये फक्त एक गोष्ट आहे, अभ्यास करणं. तर ते तुम्ही हमेशा करत राहिलं पाहिजे आणि रिझल्ट जे यायचं आहे ते येईल. फक्त तुम्ही सॅटिस्फाईड असलं पाहिजे की मी माझा बेस्ट दिलेला आहे. मी जेव्हा प्रिलिम्स दिलेली तेव्हा मला डेंग्यू झालेला, तर ते मला सलाईन वगैरे चालू होते, मी ॲडमिट होते, तर ते तसाच मी ॲडमिटवाला हात घेऊन गेलेले प्रिलिम्स द्यायला. मला अक्षरशः ते पोलीस, तिकडे पोलीस असतात सिक्युरिटीमध्ये, ते मला वरती घेऊन गेलेले, कारण की मला चालताही येत नव्हतं. पण माझं होतं की मला माझा बेस्ट द्यायचा आहे आणि माझा फर्स्ट अटेम्प्ट होता, त्याच्यामुळे मला होतं की माझा बेस्ट अटेम्प्ट द्यायचा आहे. मी वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि काही जे डिझीज आहे ते मला हे खालती नाही पाडू शकत. डेंग्यू असो, काही असो, मला माझं बेस्ट द्यायचं आहे. तर मी तशा परिस्थितीमध्ये मी प्रिलिम्स दिली आणि माझी प्रिलिम्स क्लिअर झालेली. तर या प्रवासामध्ये मला खूप साऱ्या अडथळा आल्या आणि त्याला मी हरेक स्टेजला जे आहे मी ते कम्प्लीट करत करत पुढे गेलेली आहे. तर त्याच्यामुळे असं कधीच विचार करू नका की माझ्यासोबत असं होतंय का तसं होतंय, काहीच नाही. फक्त तुमचं जे माइंड आहे ते ऑप्टिमिस्टिक ठेवा आणि फक्त तुमचं ध्येय जे आहे ते क्लिअर असलं पाहिजे. आणि मी आज PSI झाली म्हणून तुम्हीही तेच झालं पाहिजे असंही इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्हाला जे काही करायचंय, कुणी स्पोर्ट्समध्ये चांगलं असू शकतं, कुणी अभ्यासात, तर कुणी इतर काही गोष्टींमध्ये, तुमचं जे काही फोकस आहे ते क्लिअर असलं पाहिजे. फक्त सगळ्यांनीच हे केलं पाहिजे, it is not important. जे काही करताल तुम्ही फक्त ते फोकस आणि कन्सिस्टन्सीने केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण लक्ष आणि पूर्ण ध्येय जे आहे ते तुमचं त्याच्यामध्ये असलं पाहिजे. मग ते तुम्ही जर फक्त दोनच गोष्टी इम्पॉर्टंट असतात लाईफमध्ये, एक आहे डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी. जर तुमच्यामध्ये डिसिप्लिन आहे, तुम्ही जर वेळोवेळी अभ्यास करत आहे, तुम्ही तुमचा टाइम टेबल नीट बनवलेला आहे, तुम्हाला जर कोण सांगत असेल की अभ्यासाला बस, तर you should know की it is not right for you. तुम्हाला स्वतःहून ते कळलं पाहिजे की मला अभ्यास करायचा आहे, माझं करिअर इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, मला अधिकारी बनणंही इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. जे काही करता ते स्वतःसाठी करा, तुमच्या पेरेंट्ससाठी करा, तुमच्या गावासाठी करा. फक्त असं नका करू की कोण तुम्हाला सांगतंय म्हणून नका करू. तुम्हाला स्वतःमध्ये ते वाटलं पाहिजे की मला हे स्वतःहून करायचंय, तेव्हा करा. आणि जे काही करताल, आता आपण ऑलिम्पिक्स बघत आहे, असं नाही की सगळ्यांनीच अधिकारी झालं पाहिजे. आपण ऑलिम्पिक्स बघत आहे, किती ती मनू 22 वर्षाची आहे, किती कमी वयात तिने मेडल जिंकलेलं आहे. तर असं काही नाही की फक्त अभ्यासातच असतं सगळं काही. तुम्ही जर स्पोर्ट्समध्ये चांगले तर त्याच्यावर ध्यान द्या. फक्त जे काही करताल ते कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिननी करा. त्याच्यासोबत एकदम मन जे आहे तुमचं ते त्याच्यामध्ये फोकस्ड असलं पाहिजे आणि तुम्हाला तुमचं ध्येय जे आहे ते क्लिअर असलं पाहिजे, because at the end of the day what matters is you. Thank you.
विद्यालयामध्ये रितिका कैलास अंधारे PSI पदी तिची निवड झालेली आहे बा. आणि त्याच निमित्ताने आपण तिला या ठिकाणी आणलेलं आहे. तिचं आपल्या सर्व विद्यालयाच्या वतीने, विद्यार्थ्याच्या वतीने, सर्वांच्या वतीने तिचं खूप खूप अभिनंदन करूया आपण आणि तिला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आता हे असे जे अधिकारी लोक आपल्या पुढे आणायचं कारण काय आहे, हे 9वी, 10वी, 11वी आणि 12वी हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना खूप गरज आहे. त्यातल्या त्यात 11वी असेल, 12वी असतील, सायन्सचे असू द्यात किंवा आर्टचे असू द्यात, सायन्सच्या विद्यार्थ्यांना भरपूर वाटा आहे, पण आर्टला काही कमी नाही, ती सायन्सची विद्यार्थिनी आहे. तुम्ही आर्टचे पण विद्यार्थी काही आहेत का, परंतु आर्टचे विद्यार्थी असले, ती खेड्यात राहिलेली आहे. खेड्यात राहून तिने सांगितलं ग्राउंड वगैरे काही नव्हतं, तिच्या वडिलांनी ग्राउंड तयार केलेलं आहे. तुम्हाला अकॅडमीज आहेत आजकाल शहरामध्ये जर गेला तर वेगवेगळ्या प्रकारच्या अकॅडमी आहेत. त्या अकॅडमीमध्ये राहून तुम्ही या गोष्टीची म्हणजे साधं पोलीस होत असेल तर तुम्हाला माहिती आहे बा, मिलिटरीमध्ये जायचं असेल तर माहिती आहे की किती कष्ट घ्यावं लागतं. परिश्रम घेतलं तरच यश तुमचं आहे बा, आणि ते निश्चित आहे माझं.
ज्यावेळेस तुम्ही परिश्रम घ्याल ना त्यावेळेस यश हे तुम्हाला निश्चित मिळणारच आहे. ते तुमच्यापासून दूर जाऊच शकत नाही. फक्त त्यासाठी काय पाहिजे? ती तयारी पाहिजे, ती जिद्द पाहिजे. आणि असे आपल्या पुढे अधिकारी आपण उभे करणार आहोत वर्षभर. आज रितिका या ठिकाणी आलेली आहे. आता मोरे सरांनी सांगितले त्यांचे विद्यार्थी कलेक्टर आहेत पहा, ते पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये आपण त्यांना इथं आणणार आहोत की यांनी कशा परिस्थितीमध्ये हे मिळवलेलं आहे. आणि आपल्याला काय आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत पहा. एकही गोष्ट अशी आपल्याला नाही असं नाही. सगळं असून सुद्धा पुस्तक नाही, अभ्यास नाही करायचा, ग्राउंड नाही, व्यायाम नाही करायचा. सगळे इथं ग्राउंड आहे, पाठीमाग ग्राउंड आहे, पलीकडे तिकडं काही मुलं प्रॅक्टिस करतायत. तुम्ही करत राहा, यश निश्चितच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या समोर आणण्याचा उद्देश हाच होता की तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षेची माहिती मिळावी, त्यासाठी किती अभ्यास करावा लागतो, कसा अभ्यास करावा लागतो याचं ज्ञान तुम्हाला अवगत व्हावं म्हणून आज आपण या ठिकाणी या PSI असणाऱ्या रितिका कैलास अंधारे या ठिकाणी आणलं होतं. आणि त्यांना परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपल्या विद्यालयामध्ये रितिका कैलास अंधारे या ठिकाणी आल्यात, आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनाचा तुम्हाला नक्कीच तुमच्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये फायदा होईल असं मी या ठिकाणी तुमच्याकडनं त्या ठिकाणी त्याला म्हणजे प्रॉमिस करतो की आमची मुलं नक्कीच काहीतरी करून दाखवतील. पुढे जेव्हा तुम्ही कधी आता या विद्यालयामध्ये, या विद्यालयाची मुलं पुढे ना पुढे या ठिकाणी स्पार्किंग झालेली तुम्हाला दिसतील. तुम्ही इथं आल्यात याबद्दल मी तुमचे विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. तसेच तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी त्या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने मी शुभेच्छा चिंतितो. त्यानंतर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय पालवे सर, पोटफोडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.